नाव काय बाबा?
अमोल पाष्टे.
अमोल पाष्टे. अरे तो पुढे गेलो. चल बाय, टाटा, बाय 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 बाय. आमच्या गावाचं नाव ना एक नंबर शाळा तरी शिडवणे. तर नमस्कार मंडळी, मी हर्षल जमे, मी कोकणचो पोर हर्षल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा थेट CSMT मधून स्वागत आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलमधून. तर मंडळी फायनली शिमग्यासाठी गावात जात आहे. तर कोकण कन्या CSTवरून पकडणार आहे. 18 नंबर प्लॅटफॉर्मवरती लागली आहे. तर गर्दी तर असाच आपल्या जनरल डबा पकडूचो, मध्ये जागा भेटता म्हणजे बसूक भेटता की उभ्याने जाऊ भेटता. जाऊन बघूया आपण. माझ्या बघा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल. चला मग आता वाजले आहेत 10 10 10 काहीतरी झाले आहेत वाटतं. तर इकडे 14 नंबर, 15 नंबर, 16 नंबर, 17, 18 सगळे प्लॅटफॉर्म आले या साईडला. फायनली कोकण कन्या सुटल्या.
आपल्याला माहिती नाही, आपल्या तेव्हा
RPF पण आहेत.
अरे हात आला तुझं आता चुकून हात लागत
गर्दी काही जास्त नाही हा, पण दादर का वाडा तरी लोक इकडे बसले आहेत.
म्हणून तो जाऊ रे बाहेर. जेवढ्या तिकडे तेव्हा सिग्नल जात.
हे आपले वैभववाडीतले आहात. नाव काय बाबा?
अमोल पाष्टे.
अमोल पाष्टे. आणि इकडे दुसरं बाबा,
Hi bro, what's up bro?
तुझं नाव काय?
I am Rupesh.
ओ हो माय God.
Rupesh Kastekar Kandu.
तर हे वैभववाडीत उतरणार आहात. मेन म्हणजे मी बसलोय ना ते सीट या दादाची या, तर तो थोडं वेळ उभं राहिला.
हे माझ्या भावाचं घे. ए चिकू, अरे युट्यूबर आहे हो, नाव सांग तुझा.
तर यांच्यासोबतच आहात.
ह्याचा सध्या चाराण्याचा कोंबडीने बाराण्याचा भात झाला.
तर मंडळी ट्रेन सुटली CSMT वरून.
म्हणजे फायनली वैभववाडीत उतारलाय. अरे तो पुढे गेलो. चल bye, tata, bye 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 bye. तर मंडळी हे आपल्या सोबत होते. तर वैभववाडी स्टेशनच्या बाहेरची गर्दी. वैभववाडीत पोचलोय मगाशीच. तर आपले कॉलेजमधले मित्र तेजस केतकर आलेले आहेत आपल्या नेऊक. तर चला तेजसच्या बाईकने आपण आता जाऊया घरी. बसू ना बाबा माझे. चल.
रात्री किती वाजता बसला?
रात्री मी गेले म्हणजे अरे तिकडे 10 वाजताच गेलेलो CSMT. जागा तरी पण सीट नाही भेटलेली. या वैभववाडीला पोर होतं ना, मग त्यांनी काय तरी म्हणजे तो पोरगो मग खाली बसलो आणि तिथं ती बाई एक होती ना, ती लय ही करी होती, जागा देत नव्हती मेल्या. तरी पण मी ते घुसून बसलो होता.
जाम गर्दी आहे, जाम गर्दी आहे.
तर म्हणजे डायरेक्ट तेजसच्या घरी गेलेलो. चाय नाश्ता बिष्टा झाला आणि हे आहे तेजसच्या घरा. आणि आता आम्ही चाललो साईडवरती. तर हे कॉन्ट्रॅक्ट घेतात ना घराचे तिकडे साईडवरती, मग तिकडून येऊन मग घरी जायचा वृंदावन का आपल्या. तर हे शिडवणे गाव. कुठली वाडी तेजस तुमची? गोडवाडी.
रोड.
आपले भरपूर मित्र तिकडे गोडवाडी, गोडवाडी, पाष्टेवाडी. बुवा काय आता गावठणवाडीत.
गावठण.
हा चला येत नाही नाही, इथंच गावात जाऊन होते जरा. काय ते?
हे जुन्यातले आहे ना छान. पहिले आमच्याकडे पण असंच होतं सगळ्यांचा. तुमच्या वरच्या साईडसून अजून हे अजून जपलेलं आहे सगळं माहिती आहे.
आमच्या इकडे काय झालं, बदल झाला थोडा. तो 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 बोर पण दिव्याकर होता तो. आमच्या इकडे जरा बदल झाला.
हे कॉन्ट्रॅक्ट तर असं घराचे कॉन्ट्रॅक्ट नाही घेतात तेजस आणि तेजसचे वडील. चल अरे हे शाळा ना, हे ग्राउंड पण शाळेचा
सगळं
जिल्हा पूर्ण प्राथमिक आदर्श शिळवणे. मी ना याच्या आमच्या गावाचं नाव ना एक नंबर शाळा.
एक नंबर शाळा.
तरी शिळवणे शाळा एक नंबर. आमचं तेजस शाळेत शिकलो. शाळा चालू आहे काय रे? आज वार काय, सोमवार आहे ना?
आज सोमवार, सकाळची शाळा चालू झाली पण हो, मार्च 15 मार्च चालू झाला.
हा म्हणून चालू आहे पोरांची. चांगलं आहे. तेव्हा आम्ही किती वेळा वाट बघायची सकाळी शाळा कधी चालू होता कधी चालू होता. आणि आता शाळा बिया काय वाटतच नाही,
ते आता असा वाटला ना मग परत ते दिवस रावले ना, ते दिवस ते मित्र येऊचे ना आता.
परत परत जावं. तर मंडळी खारेपाटणात येऊन पोचला, वडापाव घेतला का कालभैरव दुर्गा देवी प्रसन्न वडापाव सेंटर हा. तर नाश्ता करूया बोलला तर वडापाव झाला लेट, घरी जाऊ का. इकडे पण कस्टमर आहेत जास्त नाही, संध्याकाळचे जास्त असतात. कोकण आर्ट यूट्यूब चॅनल आहे ना, त्याच्यावरती त्या दादांनी व्हिडिओ टाकलेलो आहे, त्या चॅनलवरती जाऊन बघा. मी थोडक्यात केलं आहे.
जेवक लय जेवक.
डायरेक्ट घे आतमध्ये. ऋषी आई बी सगळी मुंबईत आहेत. हे पत्रे घे. तर मंडळी आपलं शूट ना अर्धं राहिलं होतं, तेजस इलो आणि थोडं पप्पांशी भेटलो, बसलो थोडा वेळ आणि तो गेलो घरी.
तर मग म्हणजे रात्री 10 वाजता konkan कन्या म्हणजे CST म्हणून पकडलेली. तरी म्हणजे मी लवकरच गेलेलो पण तरी गर्दी होती, म्हणजे सीट भेटली नव्हती. तरी ह्याच्यातले वैभववाडीतले पोर होते ना काही, तर त्यांनी जागा दिला नाही माका. म्हणजे त्यांचं पोरगं एक बसलेलं ना तिकडे, म्हणजे सीटवरती भरपूर जणं बसलेली, 4-4 5-5 जणं करून ॲडजस्ट करून बसलेली. माका पण ॲडजस्ट करून त्यांनी बसवलेलं आणि तो येऊन ते बाकीचे पोर होते ना एकटे त्यांच्यासोबत बसलेले. तर व्हिडिओत दाखवले ना ते पोरं. तर मी राजापुरात न उतरता वैभववाडीत उतरलो आहे, कारण तेजस केतकर ना माझा मित्र कॉलेजमधला, तर तो माका नेऊक येणार होतो. तर तो नेऊक गेलो तिथे आणि तिथनं मग तेजसच्या घरी गेलेले. घरी गेलेले नाश्ता वगैरे चहा नाश्ता वगैरे केलेला आणि तिथून त्याच्या साईडवरती गेले. ते आपला घरांची कॉन्ट्रॅक्ट वगैरे घेतात, स्लॅब ब्लिप सगळं प्लॅस्टर बिस्टर आणि फिटिंग बिटिंगपासून, म्हणजे लाईट फिटिंग बिटिंग. तर कोणाक लाईट फिटिंग बिटिंग करूची असेल ना तर मी ह्याच्यामध्ये कॉन्टॅक्ट नंबर देते, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बिंट्रॅक्ट घराचा, तर तुम्ही करू शकता. म्हणजे तुमच्या म्हणजे त्या दरामध्ये काय दर असताना त्या ह्याच्यामध्ये होऊन जाईल तुमचं काम. तर म्हणजे तसंच मग आम्ही खारेपाटणात गेला, थोडा नाश्ता केला आणि मग घरी गेला. तर म्हणजे आजचा व्हिडिओ आवडला असलो ना तर म्हणजे मुंबई टू आपलं वृंदावन गाव, शिडवणे गाव. शिडवणे गाव पण खूप मस्त छान आहे. म्हणजे तिकडचे ना अजून म्हणजे गोटे आहेत ना त्यांका तटकी वगैरे अजून आहेत. आमच्याकडे असे आता दिसण्यात येत नाही, पण जुन्यातले त्यांच्याकडे जुन्यातली घरं पण अजून काही आहेत. तर गाव एकदम छान आहे मस्तपैकी. तर म्हणजे व्हिडिओ आवडलो असलो ना तर लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. चला मग आता शिमग्याचा दिवस चालू आहे तर व्हिडिओ नक्की येतील शिमग्यातले. तर चला टाटा बाय बाय.